rava dosa बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा वाटी रवा, 2 चमचे बेसन, 2 चमचे गव्हाचे पीठ, 2 चमचे दही, खाण्याचा सोडा, चवीनुसार मीठ आणि हिंग. सर्वात प्रथम आपण जो रवा घेतलेला आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे.
असा बारीक करायचा, थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. बाउलमध्ये रवा मिक्स. त्यानंतर आपण 2 चमचे गव्हाचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ टाकते मी. हा बेसन पीठ आहे 2 चमचे, मीठ टाकायचं, दही 2 चमचे, हे बघा दही आपण मिक्स करूया. पाणी टाकून थोडं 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 पाणी टाकते मी, जसं लागेल तसं पाणी टाका. हे बघा, असं आपण असं बॅटर तयार करायचं. असं बॅटर तयार करून अशी कंटेशन अशी पाहिजे.
हे जे पीठ आहे ते 10 मिनिटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी लागणारे साहित्य: ओलं खोबरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, डाळी, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा दही. आता आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मिक्सरमध्ये खोबरं टाकायचे, त्यानंतर 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 2 चमचे भाजलेली चणा डाळ, चिमूटभर कोथिंबीर, 2 चमचे दही टाकायचे, चवीनुसार मीठ. हे जे वाटण आहे ते पाणी टाकायच्या आधी मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. आपली चटणी वाटून झालेली आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 ते 3 उकडलेले बटाटे, उभा चिरलेला कांदा, कढीपत्ता, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, मोहरी, जिरे, हळद, तेल, हिंग, चवीनुसार मीठ.
आता मी तेल टाकते. 1 चमचा राई जिरा, थोडीशी कढीपत्ता, थोडीशी कढीपत्ता, त्यानंतर मिरची 2-3 मिरची.
आता मी कांदा टाकते. आता थोडंसं हिंग टाकायचं, हिंग चिमूटभर हिंग, हळद टाकते, अर्धा चमचे मीठ आहे चवीनुसार, 4 बटाटे. हे असं चांगलं मॅश करायचं, आपल्याला भाजीसाठी पाहिजे ना, म्हणून चांगलं असे मॅश करून घ्यायचं बघा, बऱ्यापैकी एकजीव करा सगळं. आता मी कोथिंबीर टाकते थोडीशी. आपली भाजी आता तयार आहे. आता सगळं एकजीव करून घेतले भाजी बघा सगळे बटाट्याची. आता सगळं झालं. आता आपण डोशाची तयारी करू. 10 मिनिटं झालं आपल्या पिठाला. आता आपण यामध्ये सोडा मिक्स करूया. हे बघा सोडा आहे, थोडंसं हिंग. आता परत मिक्स करून घेऊ आपण हे. त्यावर थोडं पाणी टाकायचं सोड्यावरती. पाणी टाकल्यावरती बुडबुड होतं. आता आपलं डोशाचं बघा पीठ चांगलं असं तयार झालेलं आहे. आता मी यामध्ये थोडं तेल टाकते, 2-3 थेंब. आता थोडं साईडला आपण तेल सोडूया असं. आता बटर टाकते मी थोडीशी, बटरने आणि टेस्टीदार होतं. आता आपण भाजी टाकूया, वरून थोडीशी कोथिंबीर. म्हणजे आता आपण याची मस्तपैकी घडी घालू. आता छान झालं ना.